यानंतर एक मोठी बातमी येते. कारसेवेला गेल्याचा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुरावा दिलाय. नागपुरातून ayodhyeतील कारसेवेला जात असतानाचे रेल्वे स्थानकावरचे फोटो त्यांनी ट्विट केलेत. एका वृत्तपत्रात देवेंद्र फडणवीस यांचे नागपूर रेल्वे स्थानकावरचे फोटो प्रकाशित झाले होते आणि ते फोटो त्यांनी ट्विट केलेत. आपण कारसेवेसाठी गेल्याचा पुरावा देवेंद्र फडणवीस यांनी दिलाय. नागपूर रेल्वे स्टेशनवरची त्या काळातली ही दृश्य आहेत, हे फोटोज आहेत जे एका वर्तमानपत्रामध्ये छापून आलेले होते आणि त्याचेच फोटो उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ट्विट केलेत. अधिक माहितीसाठी जाऊयात, आमचे प्रतिनिधी तुषार उपणवर आपल्या सोबत जोडले गेले. तुषार, देवेंद्र फडणवीसांचे हे कधीचे फोटो आहेत वृत्तपत्रामध्ये आलेले जे त्यांनी ट्विट केलेत?
आपण जर पाहिलं असेल तर कारसेवेला कोण गेलं कोण गेलं नाही यावरून आपल्याला मोठं राजकारण रंगताना पाहायला मिळत होतं. उबाठा गटातल्या नेत्यांकडून विशेषतः देवेंद्र फडणवीसांवरती वारंवार तोंडसुख घेतलं जात होतं की हे देवेंद्र फडणवीस कारसेवेला गेले होते का, हे देवेंद्र फडणवीस ayodhyeमध्ये गेले होते का. देवेंद्र फडणवीसांनी हा फोटो त्या काळीचा फोटो आहे, त्या काळी आपण जर पाहिलं असेल तर एका वर्तमानपत्रामध्ये हा फोटो छापून आलेला आहे की देवेंद्र फडणवीस स्वतः कारसेवेसाठी त्या ठिकाणी उपस्थित होते. रेल्वे स्थानकावरती उतरल्यावरचा हा फोटो आहे आणि या फोटोच्या माध्यमातून उबाठा गटातल्या नेत्यांची या ठिकाणी बोलती देवेंद्र फडणवीसांनी बंद केलेली आहे. कारण की त्या काळामध्ये आपल्याला मोबाईल उपलब्ध होते, मात्र मोबाईलचे फोटोग्राफ या ठिकाणी आपल्याला उपलब्ध नव्हते. मात्र त्या काळी वर्तमानपत्रामधला जो हा फोटो आहे हा पुरावा देऊन देवेंद्र फडणवीसांनी उबाठा गटातल्या नेत्यांची बोलती बंद केलेली आहे. ज्या प्रकारे उबाठा गटातल्या नेत्यांकडून वारंवार चॅलेंज केलं जात होतं देवेंद्र फडणवीसांना की एक तरी पुरावा तुम्ही दाखवा, तुम्ही कारसेवेला गेल्याचा, तो पुरावा देवेंद्र फडणवीसांनी या ठिकाणी दाखवलेला आहे वर्तमानपत्रातल्या फोटोमार्फत. मात्र देवेंद्र फडणवीस त्यांना वारंवार आव्हान करतात की तुमचा एखादा तरी पुरावा दाखवा. आता उबाठा गटातले नेते विशेषतः स्वतः उद्धव बाळासाहेब ठाकरे किंवा त्या गटातले काही शिवसैनिक आता फोटो दाखवणार आहेत का हे पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरेल.
तुषार, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी. देवेंद्र फडणवीस यांनी आपला एक फोटो ट्विट केलेला आहे आणि काही दिवसांपूर्वी एका वर्तमानपत्रामध्ये आलेला हा फोटो काही वर्षांपूर्वीचा आहे, नागपूर रेल्वे स्थानकावरचा, ज्यावेळी देवेंद्र फडणवीस हे कारसेवेला निघालेले होते ayodhyeला आणि आपण कारसेवा केल्याचा पुरावा देवेंद्र फडणवीसांनी दिलाय आणि हा फोटो जो वर्तमानपत्रात आलाय काही वर्षांपूर्वीचा नागपूर रेल्वे स्थानकातला, तो देवेंद्र फडणवीसांनी आपण कारसेवेला गेल्याचा पुरावा म्हणून ट्विट केलाय.